नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये दिवाळीच्या फराळासाठी घरीच चिवडा मसाला तयार करून मस्त असा पोह्यांचा कुरकुरीत चिवडा तयार करतोय. रेसिपी करायला अगदी सोपी आहे, तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला पातळ पोह्यांचा चिवडा तयार करायचा आहे. तर इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले. आणखी एक चिवड्यासाठी पोहे असतात, त्याला भाजके दगडी पोहे म्हणतात. तर ते थोडेसे आधीच भाजलेले असल्यामुळे कुरकुरीत असतात आणि थोडेसे खरखरीत असतात. तर आता हे मी पोहे आणल्यानंतर एक तासभर उन्हामध्ये ठेवले होते. हलकेसे असे गरम झालेले आहेत आणि थोडेसे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण चाळून घेऊया. आता आपण थोडे थोडे पोहे घेऊया चाळणीमध्ये आणि सगळे चाळून घेऊया. पोहे चाळूनच घ्यायचे, कारण पोह्यामध्ये थोडाफार चुरा असतो किंवा धूळ असते, ती निघून जाते. हे बघा, पोहे आता मी चांगले चाळून घेतलेत आणि पोह्यातला असा चुरा निघालेला आहे. तर असे पोहे चांगले चाळून घ्यायचे, असला सगळा चुरा चाळून काढून टाकायचा, नाहीतर पोहे भाजताना हा चुरा करपतो आणि चिवड्याची चव बदलून जाते. त्याच्यासाठी आता पोहे झालेले आहेत चाळून, लगेचच आपण चिवड्याचा मसाला तयार करून घेऊया. म्हणजे एक सलग आपली पटापट कामं होतील आणि चिवडा अर्ध्या तासांमध्ये करून होईल. इथं मी चार चमचे साखर घेतले, एक चमचा कच्ची बडीशेप, एक चमचा धने पावडर, एक चमचा भाजलेली जिऱ्याची पूड, पाव चमचा लिंबू सत्व. ह्या जागी तुम्ही आमचूर पावडर सुद्धा घेऊ शकता. साधं मीठ अर्धा चमचा, काळं मीठ अर्धा चमचा, एक चमचा हळद आणि एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे. आता मसाल्याचं मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य घेऊया. साखर, काळं मीठ, साधं मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धने पावडर, चाट मसाला, बडीशेप आणि अर्धा चमचा आपण हळद आत्ता घेऊया आणि नंतर फोडणीसाठी अर्धा चमचा ठेवूया. आता इथं मी पाव चमचा इतकंच लिंबू सत्व घेतलंय, फार जास्त घालायचं नाही, हे फार आंबट असतं. लिंबू सत्व नसलं तर आमचूर पावडर घातली तरीसुद्धा चालते. आता हे सारं साहित्य आपल्याला चांगलं बारीक असं वाटून घ्यायचंय. आता इथं छान असा बारीक मसाला वाटून झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये चाट मसाला, काळं मीठ, लिंबू सत्व घातलेलं आहे, त्याच्यामुळे मस्त चटपटीतपणा आलेला आहे ह्या मसाल्याला, साखरेचा गोडवा. तर बाजारातून आपण जसा मसाला विकत आणतो ना, अगदी तसा हा घरच्या घरी तयार होतो. तर हा मसाला तुम्ही कोणत्याही चिवड्यासाठी वापरू शकता. आता आपण पोहे भाजून घेऊया. तर इथं मी जाड तळाची कढई ठेवलेली आहे, थोडीशी पसरट घ्यायची कढई पोहे भाजण्यासाठी. पोहे घालूया.
आणि चांगले असे भाजून घेऊया. गॅस मध्यम करून दोन तीन मिनिटं चांगले पोहे भाजून घ्यायचे. पोहे भाजायला घालताना थोडे थोडेच घालायचे, म्हणजे एकसारखे भाजले जातात. मध्यम गॅस करूनच पोहे चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. फार मोठ्या गॅसवरती भाजायचे नाहीत, नाहीतर पोहे लगेच आकसतात आणि करपतात सुद्धा. आता दोन तीन मिनिटं झालेले आहेत, पोहे चांगले आपले इथे भाजलेले आहेत, फार आकसलेले नाही आहेत. अगदी मध्यम गॅस करून असे भाजून घेतलेत. हे बघा, चांगले कुरकुरीत झाले, काढून घेऊया आणि उरलेले सगळे पोहे असेच भाजून घेऊया. हे बघा, दोन भांड्यामध्ये मी इथे पोहे भाजल्यानंतर असे पसरवून ठेवलेले, न्यूजपेपरवरती पसरवले तरी सुद्धा चालतील. असे एकत्रच भाजल्यानंतर पोहे एकाच मोठ्या भांड्यामध्ये भरून ठेवायचे नाही, नाहीतर मग ओलसर होतात आणि मऊ पडतात. त्याच्यासाठी इथं बघा, पोहे भाजल्यानंतर फार आकसलेले नाहीयेत, अगदी थोडेसे आकसलेले. तर भाजताना थोडे थोडे पोहे घेऊनच भाजायचे आणि जाड कढईमध्ये भाजायचे, म्हणजे फार आकसत नाहीत पोहे. आणि जरी जाड कढई नसेल तुमच्याकडे तर कढईच्या खाली तुम्ही तवा ठेवून हे पोहे भाजून घेऊ शकता. आता आपण चिवड्यामध्ये घालण्यासाठी घेतलेलं सगळं साहित्य तळून घेऊया. तर इथं मी कढईमध्ये तेल ठेवले. तर एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे दोनशे ग्राम इतके घेतलेत. घालूया तेलामध्ये. शेंगदाणे हलवून घेऊया. सगळं साहित्य आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. सगळे शेंगदाणे तळताना वर खाली चांगले असे हलवून घ्यायचे, नाहीतर खाली तळाला जे बसतात शेंगदाणे ते करपतात आणि वरचे तसेच राहतात. असे चांगले हलवून एकसारखे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आता हे बघा, तीन चार मिनिटं छान रंग बदलेपर्यंत असे फुटेपर्यंत शेंगदाणे तळून घेतलेले आहेत, काढून घेऊया. चांगले कुरकुरीत झालेले. आता तीस ते पस्तीस काजूचे असे काप करून घेतले, दोन तुकडे केलेत काजूचे. तर हे वजनी प्रमाणामध्ये पन्नास ग्राम इतके आहेत, ते पण घालूया आणि रंग बदलेपर्यंत छान असे तळून घेऊया. आता दोन तीन मिनिटं काजूसुद्धा सोनेरी रंगावरती तळलेले आहेत, काढून घेऊया. हे बघा, आता इथं तीस ते पस्तीस बदामाचे असे काप करून घेतलेले आहेत, हे सुद्धा पन्नास ग्रामच आहेत. ते पण तेलामध्ये घालूया छान तळण्यासाठी, चांगले तळून घेऊया.
आता दोन तीन मिनिटांनी बदामाचे कापसुद्धा छान असे तळलेले आहेत. हे बघा सोनेरी रंगावरती. सारं साहित्य सोनेरी रंगावरती आणि कुरकुरीत होईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं. एखादं जरी साहित्य कमी तळलेलं आपण तसंच चिवड्यामध्ये जर घातलं तर चिवडासुद्धा आपला दोन चार दिवसांनी नरम पडतो. त्याच्यासाठी सारं साहित्य असं मस्त कुरकुरीत तळून घ्यायचं. आता आपण सुकं खोबरं तळून घेऊया. तर इथं मी एक छोटी वाटी भरून सुकं खोबरं असं पातळ चिरून घेतलंय. तर हे वजनी प्रमाणामध्ये शंभर ग्राम इतकं घेतलेलं आहे, ते पण तेलामध्ये घालूया. चांगलं हलवून घ्यायचं, मस्त सोनेरी रंगावरती तळून घ्यायचंय कुरकुरीत होईपर्यंत. हे बघा मध्यम गॅसवरती अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच खोबरं छान सोनेरी रंगावरती तळलेलं आहे. खोबरं आधीच तेलकट असतं त्याच्यामुळे लवकर तळतं, तर अगदी मोठ्या गॅसवरती तळायचं नाही, नाहीतर करपून जातं लवकर. काढून घेऊया. आता इथं एक छोटी वाटी भरून डाळवं घेतलंय, हे सुद्धा शंभर ग्राम इतकंच घेतलेलं आहे. ह्याला भाजकी डाळ सुद्धा म्हणतात, तर ती सुद्धा आपण छान अशी तळून घेऊया. अगदी एक ते दोन मिनिटं इतकीच तळायची, ती भाजलेली असते. जर जास्त तळली तर ती थोडीशी कडक होते आणि गॅस मध्यम करून तळायची, मोठ्या गॅसवरती तळायची नाही, नाहीतर मग खूप अशी कडक होऊन जाते आणि खाताना अशी कुडकुडीत लागते, छान अशी खुसखुशीत लागायला पाहिजे ना, त्याच्यासाठी एक दोन मिनिटातच काढून घेऊया. आता दोन मिनिटं झालेले आहेत, डाळ काढून घेऊया. हे बघा रंग बदलू द्यायचा नाही डाळीचा, काढून घ्यायची. आता इथं पाच चमचे मनुके घेतलेत ते घालूया. वजनी प्रमाणामध्ये पन्नास ग्राम इतके घेतलेले, चांगले फुलेपर्यंत छान असे तळून घ्यायचे. हे बघा एका मिनिटामध्येच छान इथे असे मनुके फुललेले आहेत, काढून घेऊया. आता इथे आपल्याला कढीपत्ता सुद्धा तळून घ्यायचा आहे. तर हा कढीपत्ता सकाळी मी धुवून थोडा वेळ सुती कापडावरती पसरवून ठेवला होता, पूर्णपणे कोरडा झालेला आहे. हा साधारण पाच काड्या इतका कढीपत्ता मी घेतलेला आहे, तो पण घालूया. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता सुद्धा छान कुरकुरीत झालेला आहे. हे बघा सगळा काढून घेऊया. एक छोटी वाटी भरून मिरच्यांचे काप करून घेतलेत. ह्या मिरच्या सुद्धा पन्नास ग्राम इतक्याच घेतलेल्या आहेत. तेल मी इथे थोडंसं कमी केलेलं आहे आणि थोड्याशा तेलामध्येच ह्या मिरच्या आपल्याला छान अशा तळून घ्यायच्यात. तेल जास्त असलं तर कमी करायचं, म्हणजे तेल सगळं खराब होत नाही आपलं, कारण मिरच्यांच्या बिया तळताना सगळ्या तेलात पसरतात आणि तेल मग खराब होतं आपलं. चांगलं तळून घेऊया कुरकुरीत होईपर्यंत.
आता मिरच्यासुद्धा चांगल्या तीन ते चार मिनिटं पूर्ण रंग बदलेपर्यंत अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्यात. मिरच्यासुद्धा अगदी चांगल्या कुरकुरीतच तळून घ्यायच्यात. बघा, थोडंसं कढईमध्ये तेल उरलेलं आहे मिरच्या तळल्यानंतर. मिरच्या तळल्यामुळे हे तेल तिखट झालेलं आहे चांगलं. हेच तेल आपल्याला फोडणीसाठी परत वापरायचे. गॅस बंद केलेला आहे. आता भाजलेले पोहे इथे मी एका टोपामध्ये घेतलेले आहेत. एखाद्या पसरट भांड्यामध्ये सारे पोहे घ्यायचे, म्हणजे मिसळून घेत असताना खाली सांडत नाही त्याच्यासाठी. आता आपण हे तळून घेतलेलं सगळं साहित्य पोह्यांवरती घालूया. आता घातलेलं साहित्य आणि पोहे चांगलं मिसळून घेऊया. आता आपण हा तयार केलेला मसाला घालूया. तर हा मसाला करताना आपण जेवढं साहित्य इथं वापरलं होतं त्यातलं आपल्या चवीनुसार कमी जास्त इथे घरी केलेल्या मसाल्यामध्ये करता येतं. विकतच्या मसाल्यामध्ये आपल्याला तसं करता येत नाही. आणि असा घरी केलेला मसाला जर चिवड्याकरता वापरला ना तर चिवडा खूप छान लागतो. बाजारातून आपण चिवडा आणतो ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने भारी लागतो. आता आपण हा सगळा मसाला चिवड्यामध्ये घालूया. तर अर्धा किलो पोह्याच्या चिवड्यासाठी मी जेवढं साहित्य घेऊन हा मसाला केलेला आहे तर तेवढा मसाला अगदी बरोबर होतो. आता उलटणीने घातलेला मसाला सगळ्या चिवड्यामध्ये एकजीव करून घेऊया. आपण जे सगळं साहित्य तळून घेतलेलं आहे त्याचं थोडंसं तेल असतं, त्याच्यामुळे चिवड्याला सगळा मसाला अगदी छान कोट होतो, सगळीकडे लागतो. आता सगळा चिवडा आपण हाताने मिसळून घेऊया. आता जेवढं कढईमध्ये तेल होतं त्यातलं मी आणखी थोडंसं तेल काढलेलं आहे आणि पळीभर इतकंच तेल इथं कढईमध्ये ठेवलेलं आहे. आता आपण फोडणी करूया. अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली. पाव चमचा जिरं घालूया. अर्धा चमचा इथं धने घेतले ते हातावरती चोळून घालूया. पाव चमचा बडीशेप घेतले ते घालूया. छोटा चमचा भरून तीळ घालूया. फोडणी चांगली तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर थोडीशी आपण अशी फोडणी हलवून घेऊया. हलकीशी कोमट करून घ्यायची. आता कोमट झालेल्या फोडणीमध्ये ही उरलेली हळद घालूया अर्धा चमचा आणि सगळं चांगलं एकजीव करून घेऊया. थोडीशी कोमट झाल्यानंतर फोडणी त्याच्यामध्ये हळद घालायची, म्हणजे रंग छान पिवळा असा राहतो, नाहीतर मग हळद लगेच करपते. आता आपण पोह्यावरती गरम फोडणी घालून घेऊया.
आता सगळा चिवडा आपण चांगला एकजीव करून घेऊया. आता आपण हाताने सगळा चिवडा एकजीव करून घेऊया, म्हणजे हळद सगळीकडे एकसारखी लागते चिवड्याला. जर तुम्हाला वाटलं की हळद इथे कमी पडते तर एखादा चमच्याभर तेल गरम करून त्याच्यामध्ये हळद घालायची आणि ते तेल परत चिवड्यावरती घालायचं, म्हणजे बरोबर अगदी हळद लागते सगळ्या चिवड्याला. हे बघा, सगळा चिवडा चांगला हाताने मी आता इथे एकजीव करून घेतलाय. छान हळद आणि सगळा मसाला लागलेला आहे चिवड्याला. हे बघा, अगदी छान झालाय चिवडा आणि मस्त कुरकुरीत झालेला आहे. हे बघा, दिवाळीच्या फराळासाठी घरच्या घरी चिवडा मसाला तयार करून मस्त कुरकुरीत पोह्यांचा चिवडा इथे करून तयार झालेला आहे. चिवडा किती छान झाला आहे बघा, रंग सुद्धा खूप मस्त आलेला आहे. चिवड्याकरता आपण जेवढं साहित्य वापरलं होतं तेवढं अगदी बरोबर झालेलं आहे आणि मसाला घातलेला त्याच्यामुळे चिवडा अगदी मस्त चटपटीत असा तयार झाला आहे, आंबट गोड तिखट चवीचा. तर तुम्ही सुद्धा यंदाच्या दिवाळीला असा घरच्या घरी मसाला तयार करून हा चिवडा करून बघा. तुम्ही केल्यानंतर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, तर नक्की कमेंट करा. आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. हे बघा, चिवडा इथे अगदी मस्त तयार झालेला आहे. घरी केलेल्या मसाल्यामुळे आणि शेवटी घातलेल्या फोडणीमुळे चिवड्याला अगदी छान चव आलेली आहे. मी तुम्हाला चिवडा इथे थोडासा दाखवते. हे बघा, अगदी एकसारखा रंग आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत झालेला आहे.